आता आपल्याकडे असणारं संस्कार जर पाहिलं तर ह्यांची चॅनलवर मालिका असते, एका माणसाने चार चार बायका केल्या आणि त्याचं ते कसं झालं. बरोबर आहे महाराज, हे दुर्दैव आहे महाराज आपलं. आणि आप सर्वात जास्त लाईक त्याला आहेत महाराज, सर्वात जास्त लाईक त्या गोष्टीला आहेत महाराज. तर हे दुर्दैव आहे. आपण लहान मूल ज्या वेळेला जन्मतं, एक अनुभव सांगतो. लहान मूल जन्मल्यानंतर दोन तीन महिन्याचं असतं आणि त्याची आई काम करत असते आणि सासू असते टी व्ही जवळ समोर बसलेली. लेकरू रडायला की आई काय करते, स्वतःचा मोबाईलमध्ये गाणं लावते आणि लेकराच्या जवळ ठेवते. लेकरू ते गाणं ऐकत ऐकत राहतं, शांत राहतं महाराज. पण त्याचा परिणाम काय होतो? त्याचा परिणाम त्याची असणारी जी मेमोरी पॉवर आहे ना, ते मेमोरी पॉवर संपते महाराज. तो मंदबुद्धीला येतो आणि मंदबुद्धीला आल्यानंतर त्याच्या असणाऱ्या मेंदूचा विकास होत नाही. आज तुम्हाला प्रत्यक्ष उदाहरणं जर आपल्या मराठवाड्यातली पाहिजे असतील ना, तर तुम्ही फक्त काय करा, तुम्ही सोलापूरला डॉक्टर वळसंकर यांच्या दवाखान्यामध्ये जाऊन रिपोर्ट घ्या की किती लेकरावर आज त्यांची ट्रीटमेंट चालू आहे ती. वास्तव आहे महाराज, हे सध्याची परिस्थिती आहे. तुम्ही रिपोर्ट घ्या तिथं. ते तरी एक हॉस्पिटल सांगितलं, असे आपल्या भारतातले किती हॉस्पिटल आहेत महाराज. त्याच्यामध्ये की मेमोरी पॉवर त्या मुलाची संपली जाते आणि आपण असणार खुशाल त्यांना ते देतो, कारण आपल्याला ज्ञान नाही, कारण संस्कार काय आहे हाच आपल्याला कळत नाही. विठ्ठला विठ्ठला. आणि बालवयामध्ये आपण संस्कार, सिद्धेश्वर महाराज आपण जरी कुटाणा केला नाही एवढा, तरी लोक चांगली पोरं आपल्याकडे सोडत नाहीत महाराज. हम्म हम्म. अनवळ अपितर जे ऐकतच नाही, जे घरच्या कामातून गेले त्याला इथं प्रवेश आहे महाराज. आणि लेकरं पाहिली तर एका लेकराला बारा माकडाची खोड असते, सांभाळणं का कठीण आहे महाराज. एका लेकराला बारा माकडाची खोड असते. आणि एवढी अनोळ अपितर असणारी ही जरी आपण एकत्र केली ना, तर याच्यातून कोणी साधू होईल, कोणी महात्मा होईल, कोणी संत होईल, कोणी सिद्ध पुरुष होईल, कोण काय होईल आणि कोणी साधारण मनुष्य होईल, कोणी साधा सेवक कोणाचा बनेल, कोणी कसं तरी होईल, पण एकच होईल की तो वाईट वळणाला जाणार नाही. म्हणून जे लेकरं जे आहेत ना, त्या लेकराच्या आई वडिलांनी खरं तर माळा घातल्या पाहिजेत आणि लेकराचे आई वडील सुसंस्कृत झाले पाहिजेत, म्हणजे लेकरं आपोआप सुसंस्कृत होतात महाराज. आपण काय आपल्याकडं कसं झालंय मग बरं का दीपक महाराज, आता आपण झाडं लावतो ना, तुम्ही टरबूज घेता आणि टरबूजाला देते ते इंजेक्शन लवकर लवकर व्हावं म्हणून. तसं पाठीमागचं बीज आपण तसं ठेवलं आणि पुढच्या बीजाला जर प्रयत्न केला तर पुढच्या पुढच्या बीजापासून सुद्धा वळण मिळू शकतं. ते वळण मिळवण्याचा आपण प्रयत्न करतोय. आपण या ठिकाणी एवढा रात्रंदिवस खटाटोप करताय. त्याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट अशी आहे, वारकरी शिक्षण संस्थेतले जे विद्यार्थी आहेत ना, जे बाहेर पडतात, तर त्याच्यामध्ये आई वडिलांची एक उणीव आहे महाराज. त्याच्यामध्ये एक तर वारकरी शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थी जर घातला तर तो स्वतःच्या पायावर उभा राहून बाहेर पडला पाहिजे. पण आई वडील तोपर्यंत ठेवत नाहीत आणि आई वडील तोपर्यंत ठेवत नाहीत, त्याच्याकरता इकडलं अर्धवट शिक्षण झालं आणि तो बाहेर पडला की इकडे त्याला जी गोडी लागलेली असते, त्याचं वादनामध्ये लक्ष झालेलं असतं, गायनामध्ये लक्ष लागलेलं असतं, तिकडं अभ्यासातलं लक्ष उडालेलं असतं, त्याच्यामुळे तो इधर ना उधर आणि बीच में आदर होतो महाराज. म्हणून शिक्षण संस्थेमध्ये जर घालायचं असेल तर त्याला पुन्हा काढलं न पाहिजे. नाहीतर आपण पहा, आपण शिकवतो दहावी बारावी नंतर तुम्ही जर पुढे जर त्याला तसंच शिक्षण संस्थेमध्ये जर ठेवलं तर तो पुढे कर्तृत्ववान होऊ शकतो. नाही असं नाही की आता आपले इथं दहावीपर्यंत शिक्षण झालं, आता दहावीला शिक्षण झाल्यानंतर या ठिकाणचं आता अकरावीला आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे, वारकरी शिक्षण संस्था सोडून द्या. अहो तुम्हाला पुढचं शिक्षण घ्यायचं तिकडे वारकरी शिक्षण संस्था आहेत ना, तुम्हाला तुम्हाला हे शिक्षण देणारे आहेत ना. म्हणून एकदा काही पायरी चाकोरी धरली तर आई वडिलांनी ते लेकराला सोडून देणे ही महत्त्वाची जमेची बाजू आहे महाराज. तर याच्यातून तुम्हाला उत्तर काहीतरी मिळेल. विठ्ठला विठ्ठला. म्हणून आपण लेकरं म्हणतो ना, हे शिक्षण शिक्षण म्हणतो, याच्यामध्ये काय होतं महाराज, आपण नेहमी मोठ्याच्या संगतीला बसलं पाहिजे. एक उदाहरण सांगतो, आपला विषय काल्याचा लक्षात घे माझ्या, की टॉल्पर काहीतरी नाव आहे बघा, अमेरिकेत असणारा मोठा पहिला अरबपती तो जगातला, Bill Gates.
Bill Gates.
Bill Gates. आणि राष्ट्राध्यक्ष कोण झालेला आहे? बिल गेट्सच झालाय ना. बिल गेट्सला जी प्रेरणा मिळाली डोनेशन देण्याची, दान देण्याची, ते रॉबर्ट काहीतरी पहिला अरबपती त्याची झाली, त्याच्याकडून झाली महाराज. तर त्याचा असा विश्वास नव्हता कशावर, कोणता आपल्या संप्रदायावर. आणि जगातला पहिला अब्जाधीश तो, त्याला त्रेपन्नव्या वर्षी तो आजारी पडला, सगळे डोक्याचे केस वगैरे निघून गेले आणि डॉक्टरनी सांगितलं तुम्ही आता सहा महिन्याचे सोबती आहेत.
तिथं शिकागोमध्ये विवेकानंदाच्या ज्या परिषद चालू होते ना, आणि तो कालावधी, आणि त्या ठिकाणी त्याच्या मित्रांनी सांगितलं भारतातला एक संन्यासी आलाय, चला त्यांना तरी भेटू. हा म्हणला संन्याशावर विश्वास ठेवत नसतो मी, मला त्याची गरज नाही. आणि दोन दिवस निघून गेल्यानंतर हा एकटाच असणारा त्या संन्याशीकडे आला. विवेकानंदजी स्वतःच लिखाण करत होते. ते आल्यानंतर विवेकानंदांनी त्याच्याकडे डुंकूनही पाहिलं नाही. मग त्यांनी सांगितलं, मी या ठिकाणी काय त्याचं नाव आठवणार मला, रॉबर्ट काहीतरी नाव आहे त्याचं, तर मी आलेलो आहे. म्हणले बरं मग, म्हणले मी पाहिल्याबरोबर, मला पाहिल्याबरोबर या ठिकाणचा राष्ट्राध्यक्ष उठून मला सलाम करतो. म्हणले करीत असेल. विवेकानंद म्हणले करीत असेल. म्हणले तुमचं येण्याचं काय काम आहे सांगा. मग तो म्हणला मी आजारी आहे. आता अपमान तर झालाच. मग विवेकानंदांनी जे बोलायला चालू केलं ते त्याच्या काही सिक्रेट गोष्टी होत्या, काही गोपनीय गोष्टी होत्या, त्या विवेकानंदाच्या तोंडातून बाहेर पडल्या. त्यावेळेस त्याला आश्चर्य वाटलं. मग यांनी सांगितलं, मला डॉक्टरनी सांगितलेलं मी फक्त सहा महिन्याचा सोबती आहे, माझ्याकडे संपत्ती तर जगातला पहिला अब्जाधीश आहे मी. तर त्यावेळेला विवेकानंदांनी सांगितलं, तुम्ही फक्त काय करा, दान करायचं शिका, संपत्ती दान करायचं शिका. म्हणून पहिले आपल्याकडं अमेरिकेतून टीबीच्या वगैरे गोळ्या यायच्या बघा दान तिकडल्या ट्रस्टकडून, ते ट्रस्ट त्यांनी केलेलं आहे त्या अब्जाधीशाने. आणि त्याचं जीवनचरित्र वाचलं म्हणून डोनेशनची प्रेरणा बिल गेटला त्याच्यामुळे झाली. विठाला विठाला. त्या डोनेशनचा परिणाम काय झाला महाराज, कित्येक जणांचे प्राण वाचले. तसे आपण या ठिकाणी जर डोनेट केलं तर कित्येकाचे असणारे संसार हे जागेवर बसणार आहेत महाराज, कित्येकाचे संसार जागेवर बसणार आहेत. म्हणून आपण ज्ञानाच्या सानिध्यामध्ये गेलो तर परिणाम आपल्यावर काय होतो. आता हा संस्काराचा भाग आहे, संस्कार आहे ना, संस्काराचा भाग. पा आपण ज्ञानी लोकांच्या सानिध्यामध्ये अडाणी लोक जरी बसले तरी ती ज्ञानी होतात आणि तरी त्यांना सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, त्यांची नकारात्मक ऊर्जा निघून जाते. विठाला विठाला. एक दृष्टांत सांगतो पोरांनो तुम्हाला. आता एका राजाला लहर आली, आपण रामायण श्रवण करावं आणि रामायण श्रवण करावं म्हणून असणारे एक सर्व असणारी नगरीमध्ये दौंडी पेटवली, सर्व ब्रह्मवृंद एकत्र आले. ब्रह्मवृंद एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी चार ब्रह्मवृंद असे होते की त्यांना लिहिता येत नव्हतं आणि वाचता येत नव्हतं. हे चारही ब्रह्मवृंद तसे होते. बाकीचे सर्व ब्रह्मवृंदांनी भावार्थ रामायणाचे ग्रंथ घेतले आणि लाईनला बसले.
हे चौघजण होते ते बाजूला उभारले. पहा, मोठ्याच्या संगतीमध्ये गेल्यानंतर परिणाम काय होतो, आपली नकारात्मक ऊर्जा नष्ट कशी होते आणि सकारात्मक ऊर्जा कशी प्राप्त होते. तर हे चौघजण बाजूला थांबले. मग त्याच्यातले असणारे जे विद्वान देव होते ते म्हणले, का तुम्ही बसा ना म्हणले. म्हणले आम्हाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, मग ग्रंथ घेऊन आम्ही कसं काय करावं? ते देव म्हणाले, तुम्ही काय करा, तुम्ही चौघजण पाठीमागे सर्वांच्या बसा आणि ग्रंथ समोर घ्या. यांनी समोरच्यानी पान उलटलं की तुम्ही पान उलटीत जा, नाहीतरी तुमच्या कानावर त्यांचं श्रवण येईल ना, तुम्हाला श्रवण तर होईल. ठीक आहे म्हणले, बसले ते महाराज. मग वाचन सुरू झालं. मग यांनी पान उलटले की त्यांनी पान उलटायचं, यांनी पान उलटले की त्यांनी पान उलटायचं, आणि एवढं असणारं सुंदर वातावरण तयार झालं. आणि त्या ठिकाणी राजाला वाटलं, चला आपण आता मध्ये फिरून यावं. म्हणून राजेसाहेब उठले आणि जे वाचन चालू आहे त्याच्यामध्ये फिरू लागले. फिरताना या चौघांनी पाहिलं पाठीमागे. पाठीमागे चौघांनी पाहिल्यानंतर पहिला जो होता एका बाजूला बसलेला, त्याने विचार केला, राजा जर या ठिकाणी आला तर आपल्याला वाचता येत नाही, आपण पान बरोबर उलटतो, पण त्यांनी जर काही विचारलं तर काय सांगू, राजा पूछेगा तो क्या कहू, राजा पूछेगा तो क्या कहू, असं म्हणू लागला महाराज. आता मैत्री कुणाची होते? ज्याचे समविचार आहेत त्याची मैत्री होते. मग त्याचा समविचारी कोण? दुसरा अडाणी. मग दुसरा अडाणी असल्यामुळे त्याने त्याच्याकडे बघितलं, राजा पूछेगा तो क्या कहू, राजा पूछेगा तो क्या कहू. त्यानं त्याच्याकडे पाहिल्यानंतर ते म्हणला, तेरी गती सो मेरी गती, तेरी गती सो मेरी गती, जसं तुझे तसंच माझे, जसं तुझे तसंच माझे. या दोघांचं झालं की दुसरा जो होता त्यांनी तिसऱ्याकडे पाहिलं. तिसऱ्याकडे पाहिल्यानंतर त्याने विचारलं, ये कब तक चलेगा, ये कब तक चलेगा. कारण हा म्हणायचा तेरी गती सो मेरी गती. त्याने विचारलं, ये कब तक चलेगा, हे कुठपर्यंत चालायचं? त्यांनी चौथ्याकडे पाहिलं, चौथा विचारलं, जब तक चलता है तब तक चलने दो, जब तक चलता है तब तक चलने दो. आता नकारात्मक ऊर्जा या चौघामध्ये तयार झाली. राजाने विचारलं तर काय सांगू? दुसरा म्हणतो, अरे तुझी जी अवस्था आहे तीच माझी अवस्था आहे. तिसरा म्हणतो, जसं होईल तसं होईल, जवळ चालायची तवर चालू दे, काय करता आता, त्याच्यामध्ये काही उपयोगच नाही. आणि चौथा म्हणतो, चलल तोवर चलल, काय त्याच्याशी घेणं देणं एवढं. ह्या नकारात्मक ऊर्जेमध्ये सकारात्मक ऊर्जा तयार कशी होते महाराज? ज्यावेळेला राजेसाहेब जवळ आले आणि राजेसाहेब जवळ आल्यानंतर पहिला म्हणू लागला, राजा पूछेगा तो क्या कहू, राजा पूछेगा तो क्या कहू. राजाने विचारलं महाराज त्यांना, ते म्हणले, स्वामीजी, हे मी रामायणामध्ये कधी ऐकलं नाही, हे रामायणामध्ये मी ऐकलं नाही. त्यावेळेला विद्वान जे होते ना, विद्वान, ते गुरुजी म्हणाले की ये तो बहुत ज्ञानी है, ये तो बहुत ज्ञानी है, वो आपको जो बोलता है ना वो अयोध्या कांड बोलता है, अयोध्या कांड बोलता है. राजेसाहेब म्हणले, कसं काय अयोध्या कांड आहे? म्हणले, ज्या वेळेला सुमंतजी प्रधान भगवान प्रभू रामचंद्राला वनामध्ये सोडून परत आले आणि ईश्वर परत आल्यानंतर सुमंतजी प्रधान मनामध्ये विचार करू लागले, जर मला राजाने, दशरथ राजाने विचारलं तर मी काय सांगू, मला राजाने विचारलं तर काय सांगू मी, राजा पूछेगा तो क्या कहू. राजाने दुसऱ्याला विचारलं, हे काय म्हणताय, तेरी गती सो मेरी गती, तेरी गती सो मेरी गती. ते विद्वान गुरुजी जे होते ना, ते गुरुजी म्हणाले, हे किष्किंधाकांड बोलताय, हे किष्किं किष्किंधाकांड म्हणजे कसं काय? ज्या वेळेला भगवान प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण दोघांना खांद्यावर घेऊन हनुमानजी ऋष्यमूक पर्वतावर गेले आणि त्या ठिकाणी वाली सुग्रीवाबरोबर मैत्री झाली, त्यावेळेला सुग्रीवाला भगवान प्रभू रामचंद्र म्हणाले की तुझ्या पत्नीचं हरण असणारं वालीने केलेलं आहे, माझ्या पत्नीचं हरण रावणाने केलेलं आहे. तेरी गती सो मेरी गती, तेरी गती सो मेरी गती. तिसरा बोलला, ये कब तक चलेगा? ते म्हणले, राजाने विचारलं, हे रामायणामध्ये मी कधी ऐकलं नाही. ते म्हणले, हे लंकाकांड बोलताय, लंकाकांड. म्हणले, लंकाकांड कसं आहे? म्हणले, अयोध्येमध्ये लंकेमध्ये अंगदजी ज्या वेळेला शिष्टाई करता रावणाच्या समोर गेले आणि अंगदजीने समोर पाय ठेवला, त्यावेळेला रावणाला चॅलेंज दिलं, माझा पाय जर या दरबारामध्ये कोणी हलवून बाजूला ठेवला ना तर भगवान प्रभू रामचंद्र युद्ध न करता माघारी जाते, नाहीतर तुम्ही शरण या. त्यावेळेला त्यांचा पाय अंगदजीचा कोणीही हलवू शकलं नाही. त्यावेळेला इंद्रजीत मेघनाथ समोर आले, म्हणले, पिताजी, एक वानर आलं, त्यांनी सर्व लंका जाळून टाकली, हे दुसरं वानर आलं, त्याचा पाय हलत नाही, हे कब तक चलेगा, कब तक चलेगा ये? पुन्हा म्हणले, चौथा बोलतो, जब तक चलता है तब तक चलने दो. म्हणले हे म्हणले हे बी लंका कांडच बोलताय. म्हणले कसं काय? म्हणले, रावण ज्या वेळेला जेवायला बसला त्यावेळेला मंदोदरीने जेवता जेवता प्रश्न निर्माण केला की तुम्ही सीता परत करा आणि रामाला शरण जा. अहो, एका वानराने एवढी फजिती केली, दुसरा वानर आला तर त्याचा पाय हलला नाही, हे कुठपर्यंत चालायचं असं? त्यावेळेला रावण म्हणतो, जब तक चलता है तब तक चलने दो. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
म्हणून संस्कारामध्ये आपण ज्या वेळेला देतो ना त्यावेळेला आपण त्या ठिकाणचं काय घेतो हे फार महत्वाचं आहे. म्हणून चांगलं घेतलं पाहिजे आणि वाईट टाकलं पाहिजे. आपला काल्याचा विषय. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला हरी विठाला.
या पवित्र प्रसंगी मंगलमय वातावरणामध्ये जो सेवेला अभंग घेतलेला आहे त्यांचा अल्पसा परिचय. विषय वासना कुलुषित मानवांना सुखाचे अन्वेषण देण्या सापडून ज्यांनी दिलेले आहे, ज्यांच्या इच्छापात शक्तीने शक्तिपात समर्थाने जगभर परमार्थाचं कार्य चालत आलेलं आहे, सध्या चालू आहे, पुढे चालणार आहे, अशी भजनाचे थोर आदर उकळत संत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा या कालप्रकरणातील अभंग निवडलेला आहे. विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल.